पिरामल फायनान्स पारख आता महाराष्ट्रातील प्रेक्षकांसाठी जिओ हॉटस्टार आणि सन नेक्स्ट या ओटीटीवर उपलब्ध आहे. पारख या मालिकेत वास्तव आधारित आणि प्रेरणादायी कथा असणार आहेत, ज्यात ग्राहक त्यांच्या आर्थिक अडचणींवर मात करताना दिसतात. या मालिकेमुळे पिरामल फायनान्सचा आर्थिक समावेश आणि भारतातील व्यक्ती व लघु व्यावसायिकांना सक्षम करण्याचा संकल्प अधोरेखित होतो. आर्थिक जागरूकता सामान्य लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी पिरामल फायनान्सनं ही अनोखी मालिका तयार केली आहे. ओटीटी प्लॅटफॉर्म्सवर पारख लॉन्च करून पिरामल फायनान्सनं महाराष्ट्र आणि अन्य भागातील अधिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचा उद्देश ठेवला, जेणेकरून प्रेक्षकांना वेळेप्रमाणे व सोयीने ही मालिका पाहता येणार आहे. हम कागज से ज़्यादा नीयत देखते हैं या विश्वासावर आधारित पारख ही मालिका अशा व्यक्तींच्या प्रेरणादायी आर्थिक प्रवासाची कहाणी सांगतं, ज्यांनी योग्य मार्गदर्शनानं आपलं आयुष्य बदललं. ओटीटी प्लॅटफॉर्म्सवर लॉन्च झाल्याने ही मालिका महाराष्ट्रातील मोठ्या प्रेक्षक वर्गांपर्यंत पोहोचेल, जिथे पिरामल फायनान्सनं आधीपासूनच मजबूत संबंध प्रस्थापित केले आहेत.
किंवा त्यांचं काही झालं की तुम्ही घर खाली करा, मग ह्या घर खाली करा, पुन्हा शिफ्टिंग, पुन्हा ते सामान घेऊन इकडे तिकडे जाणं, दुसरं घर शोधाशोध, हे आम्हाला खूप आम्ही त्रस्त झालो होतो ह्या गोष्टीला. 2020मध्ये लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊनमध्ये मग आमचं भाडे देणं घेणं थोडंसं फ्लॅट म्हणजे त्या मार्काशी एक त्रास वगैरे व्हायला लागला. मग ते मुलीने माझ्या सर्व ह्या गोष्टी ऐकल्या. तिचं जे लग्नाचा वगैरे विषय होता, पण तिने स्टॉप केलं. मला म्हणले की नाही पप्पा, आपण एक छोटंसं घरच बघू, काही तिच्या लग्नाचे पैसे आणि बाकीचं काही लोन वगैरे इकडून तिकडून आपल्याला करून घराचं मग आमचं ठरलं.
म्हणजे हे खरं स्वप्न तुमच्या मुलीने पाहिलं तुमच्यासाठी.
हो.
म्हणजे तुझ्या वडिलांनी तुझ्या लग्नासाठी पैसे जमवले होते, पण तुला असं का वाटलं की नाही, लग्नापेक्षा सुद्धा स्वतःचं घर महत्वाचं आहे?
कुठेतरी जाणीव होती की पप्पांनी आमचं शिक्षण, लग्न बहिणींचे, त्यामुळे ते त्यांचं घर घ्यायचं स्वप्न राहून गेले.
मग ह्या गोष्टी करत असताना मी तिला सांगितलं की ठीक आहे, आपण बघू कुठंतरी लोनसाठी. मग मी बऱ्याचशा पतपेढ्या म्हणा, बँका वगैरे इकडं तिकडं पाहत होतो.
तुम्हाला मिळालं का लोन ते?
नाही. काय होतं मॅडम, ॲक्च्युली आमचा हा ऑटो रिक्षाचा धंदा, हा आम्हाला काही फार असं payment slip, IT return वगैरे नाही. आणि रोकडे पैसे असल्यामुळे लोक म्हणायचे की नाही बाबा, तुम्हाला payment slip, IT return वगैरे नाही आहे. घर तर आम्ही पाहिलं होतं. मग एका दिवशी असंच मुलीचा फोन आला. तिने मला सुचवलं की पप्पा, तुम्ही एक अशा अशा बँकेकडे वगैरे जाऊन बघा. मग त्या बँकेकडे गेलो मी, त्यांना सुचवलं तर त्यांनी नाही नाही म्हणले. आम्हाला एक तर तुम्हाला payment slip, IT return किंवा बँक स्टेटमेंट चांगलं पाहिजे. मी कधीच कोणाचे पैसे ठेवले नाही, तर बँकेला का वाटतं की मी त्यांचे पैसे फेडू शकत नाही?
आणि रिक्षा चालवत असताना मुलीचा फोन आला की बाबा पप्पा काय झालं, ते बँकेत गेले होते का? आम्ही गेलो होतो म्हणलं, पण काय सांगू तुला, त्यांनी आपल्याला असं सुचवलं की बाबा पेमेंट स्लिप किंवा तुमचा IT return किंवा बँक स्टेटमेंट वगैरे हे असं पाहिजे, तर ते तर आपल्याला ऐकत नाही.
हं.
म्हणे मग
पण तुम्हाला निराश वाटलं असेल ना तेव्हा खूप, की आपलं नाही घर मिळू शकत आहे.
खूप मी निराश झालो की घर मिळू शकत नाही.
तिचं स्वप्न पूर्ण नाही होत.
पप्पा असं वैतागूनच मला म्हटले, की नाही होत आहे म्हणून नाही का,
<chuckles>
आई गं!
कागदपत्र मागतायत, नाही होणार आहे आपल्याकडून.
हां. जे एक आमचं जे पाठीमागे माझे पॅसेंजर होतं, त्यांनी आमचं हे ऐकलं फोनवरचं बोलणं आणि फोनवरचं बोलणं ऐकल्यानंतर त्यांनी सांगितलं की काय दादा तुम्हाला घराचं काय विषय आहे का?
हां. अच्छा.
म्हणलं अहो मी पिरामल फायनान्समधून लोन मी स्वतः घेतलेलं आहे.
अच्छा.
तुम्हाला जर तसं वाटत असेल तर तुम्ही पिरामल फायनान्स ऑफिस तुम्ही बघा जाऊन, तिथं तुम्हाला निश्चितपणे लोनसाठी मदत बी केली जाईल आणि तुमचं लोनचं बी काम होऊन जाईल.
हं.
तर पिरामल फायनान्स ऑफिसमध्ये मी गेलो. ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की काका तुम्हाला घराचं खरोखरच तुमचं स्वप्न आहे, तुम्ही सांगता की बाबा मला घर घ्यायचं, पण तुमच्या काय पेपर्स वगैरे आहेत का?
हं.
तर म्हणलं काय माझ्याकडे साहेब, म्हणलं एक तर auto rickshaw permit, RC, licence, याच्या व्यतिरिक्त आपलं जे पॅन कार्ड आणि आधार कार्ड, याच्या व्यतिरिक्त म्हणलं माझ्याकडे पेमेंट स्लिप नाही किंवा कुठलं काय नोकरी नाही.
हो.
ठीक आहे म्हणे काका, तुम्ही एक काम करा, तुमच्या फ्लॅटचे पेपर्स आणि जे तुमच्याकडे पेपर आहेत ते उद्या घेऊन या, आपण बघू.
हं.
तर तुमचे पेपर वगैरे ठीक आहे, थोडेसे कमी जास्त आहेत. आणि त्यानंतर एक 8-10 दिवसात तर मला त्यांचं लेटरच दिलं त्यांनी.
काय सांगता, फक्त 8-10 दिवसात लेटर मिळालं तुम्हाला?
हो, 8 ते 10 दिवसात मला त्यांनी सँक्शन लेटर दिलं.
अरे वाह!
ठीक हां.
<chuckles>
आणि ते सँक्शन लेटर भेटल्यानंतर मला थोडंसं आधार वाटला.
तुला कसं वाटलं ते लेटर बघून, सँक्शन लेटर बघून?
कुठेतरी
तरी आम्हाला असं वाटत होतं, की होतंय का नाही स्वप्न पूर्ण, पण त्या दिवशी वाटलं, की नाही आता होईल म्हणून आपलं पण घर.
खूप आनंद झाला ना तुम्हाला?
हो.
आम्हाला सर्वांनाच खूप असा आनंद झाला की चला आपल्याला कुठेतरी लोन देणारे आहेत.
म्हणजे एवढे कष्ट तुम्ही घेतले.
एवढे मी आज 25-30 वर्ष कष्ट केलं, त्या कष्टाची चीज झाली किंवा मला कष्टाचं फळ भेटलं. त्यामुळे आम्ही आणखीन एन्जॉय करतो किंवा आनंदी आहे.
कसं असतं, लोक आपल्या मुलांची लग्न लावण्यासाठी, मुलीचं लग्न लावण्यासाठी राहतं घर विकतात आणि त्या पैशात मुलीचं लग्न करतात. पण इकडे उलटं झालं. इकडे तुमच्या मुलीने असं सांगितलं की माझ्या लग्नासाठी जमवलेत ते पैसे ठेवा, त्यांनी घर घ्या, आणि स्वतःचं लग्न तिने लांबणीवर टाकलं. अंजली, तुला त्यामुळे काय वाटतंय त्या घरात आपल्या आई वडिलांना बघून?
म्हणूनच मला वाटायचं, की पप्पांची धावपळ व्हायची, घर खाली करायला लावलं, की घ्या पसारा जावा.
हं.
मग ते कुठेतरी आता थांबलं पाहिजे. त्यांना सुद्धा त्यांच्या एक हक्काचं घर मिळालं पाहिजे, जिथं त्यांना कोणी जा म्हणणार नाही, घर खाली करा म्हणणार नाही. तर ते स्वप्न पूर्ण व्हावं असं वाटत होतं, ते पूर्ण झालं आज, तर त्याचा खूप आनंद आहे.
भारताच्या खेड्यापाड्यातल्या अशा अनेक गोष्टी आपल्याला प्रेरणा देऊन जातात. बरं वाटतं जेव्हा अशा चांगल्या हेतूचा नुसता आदरच नाही तर स्वीकारही केला जातो, अगदी कागदापेक्षा सुद्धा जास्त. नमस्कार, तर मी निवेदिता सराफ आपला निरोप घेते.